श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 25 जानेवारीला gurupushyamrutyog आहे. तसेच shakanbharipornima देखील याच दिवशी आहे. या दिवशी कोणती कामे करावी व कोणती कामे करू नये, तसेच या दिवशी कोणते उपाय करावे ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येईल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. pushyanakshtra गुरुवारी आल्यास त्या योगाला gurupushyamrutyog असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगल कार्यांसाठी हा योग शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने घरी आणल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी, त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व वाढते देखील. ज्यांना सोने खरेदी करणे शक्य नाही त्यांनी कोणत्या वस्तू खरेदी कराव्या हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण पुढे जाण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग खूपच शुभ मानला जातो. gurupushyamrutyogवर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात जसे की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेली काम पुन्हा पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक करणे, दानधर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असतात. तुमचं एखादं काम असेल की ते भरपूर दिवसांपासून होतच नसेल तर ते काम तुम्ही आजच्या दिवशी सुरू करू शकता. ते काम निश्चितपणे पार पडेल. तसेच हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी शुभ समजला जातो. pushyanakshtra हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जातात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा असे मानले जाते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र येतात त्यातून जो अद्भुत gurupushyamrutyog निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा देखील करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा ही प्राप्त होत असते. तसेच shakanbharipornima याच दिवशी आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची पूजा ही आवर्जून करायची आहे. यामुळे घरातून दारिद्र्य देखील निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मीसमोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा देखील जरूर लावावा. या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्याला कुलदेवतेची मनोभावे पूजा करायची आहे. काम हे यशस्वीरित्या पार पडतेच. gurupushyamrutyog पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप तप करण्यासाठी अत्यंत उत्तम दिवस आहे. त्यामुळे आपण या दिवशी जेवढे जमेल तेवढे नामस्मरण हे करत राहायचे आहे. नामस्मरण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील तुम्ही व्हिडिओ लावून देऊ शकता, मग तुम्ही श्रवण देखील करू शकता. पण नामस्मरणाला या दिवशी खूप महत्त्व आहे. गुरुपुष्ययोगावर दान पुण्य करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादत्राणे आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करावे. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा किंवा गोशाळेत चारा द्यावा. या दिवशी मंदिरात पूजा साहित्य तुम्ही अर्पण करू शकता.
लक्षात ठेवा, pushyanakshtra विवाहास वर्ज्य असते, म्हणून gurupushyamrutyog योगावर विवाह हा करू नये. पौष महिन्याची pornima मोक्षप्राप्ती देते असा पुराणात उल्लेख आहे. पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्याने शुभ फल मिळते. देवी लक्ष्मीची वर्षभर भक्तांवरती कृपा राहते असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आवर्जून टाकावे. 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे. या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला गंगेमध्ये स्नान करणे शक्य नाही, त्यामुळे तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आवर्जून टाकावे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच घरामधील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकणे आवश्यक आहे, मग अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो. यामुळे आपले आजारपण देखील दूर होत असते व आपले आरोग्य देखील चांगले राहते. नवीन वर्षात पौष pornima गुरुवारी 25 जानेवारीला साजरी केली जाईल, जी वर्ष 2024ची पहिली pornima असेल. या दिवशी प्रयागराजमध्ये माघ मेळ्याचे दुसरे स्नान देखील होईल. माघ स्नानारंभ याच दिवसापासून सुरू होईल. पौष pornima ही 24 जानेवारीला रात्री 9:49 सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारीला रात्री 11:23 संपेल. उदय तिथीनुसार 25 तारखेला पौष पौर्णिमेचे व्रत केले जाईल. पौष पौर्णिमेला सत्यनारायणाचे घरोघरी पठण देखील केले जाते. पौष महिना हा सूर्यदेवतेचा महिना आहे आणि pornima हा चंद्राचा दिवस आहे. अशा स्थितीत सूर्य आणि चंद्राचा हा संयोग लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि जीवनातील अडथळे देखील दूर होतील. असे मानले जाते की पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि तिच्या भक्तांना सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देते. या दिवशी घरामध्ये भगवान विष्णू, लक्ष्मी आणि शिव यांची पूजा केल्याने चांगले फळ मिळते. तसेच या दिवशी ज्यांना सोने चांदी खरेदी करणे शक्य नाही तर अशा व्यक्तींनी या दिवशी हळद ही आवर्जून खरेदी करावी. मग अगदी थोड्या स्वरूपामध्ये तुम्ही हळद खरेदी केली तरी पण चालेल. आपण जेव्हा ही हळद खरेदी करून घरी आणता तेव्हा ती आपल्याला प्रथम माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे, तिची पूजा करायची आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दिवसभर ती हळद आपल्याला तिथेच ठेवायची आहे. नंतर तुम्ही ही हळद दुसऱ्या दिवशी वापरू शकता. तसेच तुम्ही हरभरा डाळ देखील या दिवशी खरेदी करू शकता. याचे देखील खूप महत्त्व आहे. अगदी थोड्या स्वरूपामध्ये 10 रुपयाची हळद, 10 रुपयाची हरभरा डाळ आणली तरी पण चालेल. या दोन्ही पण वस्तू गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. सोन्यासारख्याच या गोष्टी देखील खूप पवित्र आहे. त्यामुळे ज्यांना सोने खरेदी करणे शक्य नाही त्यांनी या गोष्टी आवर्जून खरेदी कराव्या. तसेच या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी देखील खरेदी करू शकता.
सफेद कवडी असते ती 2 रुपयाला मिळते, तर पिवळी कवडी असते ती 5 रुपयाला मिळते. अशी तुम्ही सफेद कवडी खरेदी केली तरी पण चालेल. देवी लक्ष्मीच्या पूजेत एक कवडी असली पाहिजे असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा पण आपण लक्ष्मीची पूजा करत असतो तेव्हा त्या पूजेमध्ये एक तरी कवडी ही पाहिजेच. आणि gurupushyamrutyog, shakanbharipornima हे एकाच दिवशी आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायचीच आहे आणि पूजा ही कवडीशिवाय करायची नाही, तर आपल्याला एक कवडी ही आवर्जून खरेदी करायची आहे. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली होती आणि कवडी देखील समुद्रातूनच मिळतात, म्हणून लक्ष्मीची पूजा करून संपत्ती प्राप्त करू इच्छिणारे भक्त लक्ष्मीच्या पूजेमध्ये कवड्यांचा नक्की वापर करतात. कवड्या देखील समुद्रातील एका प्राण्याचे अस्थिकोश आहे. कवड्यांमध्ये पैसा आकर्षण हा नैसर्गिक गुण असतो असे मानले जाते, त्यामुळेच कवड्या या पूजेत पैशांच्या जवळ ठेवल्या जातात. लक्ष्मीच्या पूजेत शंख अर्पण केल्याने भक्तांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते असे देखील म्हणतात. त्याचप्रमाणे घर सजवण्यासाठी देखील कवड्यांचा वापर हा केला जातो. तर आपल्याला या दिवशी एक कवडी खरेदी करायची आहे. कवडी खरेदी करून आणल्यानंतर आपल्याला ती प्रथम माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. आपण प्रथम एक प्लेट घ्यायची आहे किंवा छोटीशी वाटी घेतली तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. अख्खा तांदूळ असतो तो आपल्याला ठेवायचा आहे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही कवडी त्यावरती ठेवायची आहे. मग सफेद कवडी मिळाली तरी चालेल किंवा पिवळी कवडी देखील तुम्ही आणू शकता. अशा प्रकारच्या एक कवडी किंवा 5 कवड्या आणल्या तरी पण चालेल. एक कवडी आणली असेल तर तिच्यावरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ओम महालक्ष्मी मंत्र किंवा दुसरा देखील मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही त्या मंत्राचे स्मरण देखील करू शकता. त्यानंतर आपण माता लक्ष्मीकडे आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे किंवा जे काही अडथळे आहे ते देखील तुम्ही माता लक्ष्मीला सांगावे. आपली आर्थिक टंचाई आहे ती देखील लवकरात लवकर दूर होईल. ही सर्व पूजा झाल्यानंतर ती कवडी आपल्याला तिथेच ठेवायची आहे. तसेच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे आणि तो नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. नंतर ही खीर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. अगदी छोटे मोठे सर्वांनी ही खीर ग्रहण करायची आहे. नंतर आपल्याला ही कवडी दुसऱ्या दिवशी तिथून उचलायची आहे. मग थोडेसे तांदूळ आणि कवडी एकत्र करावी आणि लाल वस्त्रामध्ये बांधून तुम्ही त्याची पोटली बनवावी. ही पोटली तुम्ही तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता किंवा तुम्ही फक्त कवडी जरी पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवली तरी पण आपल्याकडे पैसा यायला ही सुरुवात होते व आपली जी काही आर्थिक टंचाई असते ती देखील दूर होत असते. या कवडीचे खूप असे महत्त्व आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.